खानदेशातील मानाची पालखी म्हणून ओळख असलेल्या संत मुक्ताईंची पालखी मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या पालखी सोहळ्याचं 315वं वर्ष असून खानदेशातील एकमेव मानाची पालखी म्हणून ओळखली जाते. मुक्ताईनगर येथून ही पालखी पंढरपूरकडे मंगळवारी प्रस्थान करणार आहे. 22 दिवसांचा प्रवास करत ही पालखी 14 जुलै रोजी Pandharpur इथे पोहोचणार आहे. मुक्ताई पालखी ही खानदेशातील मानाची पालखी म्हणून ओळखली जाते. संत मुक्ताईंच्या पालखीचं पंढरपूरकडे उद्या प्रस्थान होणार आहे. खानदेशामधील मानाची पालखी म्हणून ओळख असलेल्या संत मुक्ताईंची पालखी मंगळवारी म्हणजे आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या पालखी सोहळ्याचं हे 315वं वर्ष आहे.
आलिंगन सुख वाटे, आलिंगन सुख वाटे, दोन्ही सूक्ष्म वाढल्या. आलिंगन सुख वाटे, आलिंगन सुख वाटे, दोन्ही सूक्ष्म वाढल्या. आलिंगन सुख वाटे, आलिंगन सुख वाटे, दोन्ही सूक्ष्म वाढल्या. आलिंगन सुख वाटे.